औरंगाबाद पैठण मार्गावर ऊस भरून जाणाऱ्या ट्रकचं अचानक टायर फुटल्यानं हा ट्रक जागीच पलटी झाला असून यामध्ये ट्रक चालक जखमी झाला आहे. औरंगाबाद पैठण रोडवर ऊस भरून जाणारा ट्रक अचानक पलटला. पैठणहून शेंदूरवाडा येथील मुक्तेश्वर साखर कारखान्यात राजेंद्र भगवान कानडे यांच्या मालकीचा ऊस घेऊन जात असताना फारोळा जलशुद्धी केंद्राजवळ येताच ट्रकचं मागचं टायर फुटल्याने हा ट्रक अचानक पलटी झाला. या ट्रक चालक अशोक बाजीराव कुसारे याच्या हाताला मार लागला असून त्याच्यावर बिडकीन शासकीय रुग्णालयात उपचार करण्यात आले.
पैठणवरून निघलो होतो. मागं डाम वाढल्यामुळं मागं मी टायर बिर हवा चेक केली आणि त्याच्यानंतर इथं आल्याच नंतर दम्मणी गाडी चालू असताना अचानक टायर फुटला आणि मी मुक्तेश्वर कारखान्याला चाललेलो आहे.
तुम्हाला लागलं का?
थोडं लागलेलं आहे हाताला, त्याला दवाखान्यात पट्टी करून आणलेली.
29 seconds.